रोजचा जेवणाचा डबा म्हणजे सगळ्यांसाठीच पडलेला प्रश्न की डब्यामध्ये द्यायचं काय, तर आज मी तुमच्यासाठी एक टिफिन बॉक्स recipe घेऊन आलेली आहे. यासाठी आपण इथे कैरीचं भात केलेलं आहे, उकडलेल्या चण्याचं सलाड देखील केलेलं आहे. आहार सर्वांगीण होण्याकडे लक्ष देण्याचा प्रयत्न केला आहे. चपाती आणि एक पालेभाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम एक कढई ठेवून आपण याच्यामध्ये 2 ते 3 चमचे इतकं तेल तापायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालणार आहोत. 1 चमचा उडदाची डाळ घातलेली आहे. यामध्ये 5 ते 6 इतक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत. 1 चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, अर्धी वाटी आपण इथे जवळजवळ शेंगादाणे घातलेले आहेत. ते आपण व्यवस्थित तळून घेणार आहोत. शेंगादाणे आपले तळून झालेले आहेत. आता एक मध्यम आकाराची कैरी आपण किसून घेतलेली आहे. या कैरीचा किस आपण याच्यामध्ये घातलेला आहे. कैरी आता आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. साधारण या आकाराची कैरी मी किसलेली आहे. आता यामध्ये हा मी शिजलेला भात घालत आहे. शिजलेला भात जवळजवळ इथे 1 ते 1.5 वाटी इतका भात मी शिजवून घेतलेला होता. शिजल्यानंतर क्वांटिटी जास्त झालेली आहे. भात आपण मिक्स करून घेणार आहोत आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. आता दुसरी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घेणार आहोत. यामध्ये 3-4 लसणाच्या पाकळ्या आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. लसूण मिरची परतून झालेली आहे. आता एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा आपण यामध्ये घालून तो परतून घेणार आहोत. कांदा चिरून झाल्यानंतर चवळीची ही बारीक चिरलेली पाने आपण याच्यामध्ये घातलेली आहेत आणि ही देखील परतून घेणार आहोत. चवीनुसार यामध्ये मीठ घालणार आहोत आणि हे व्यवस्थित मिक्स करून झालं की आता याला शिजण्यासाठी थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आहे. झाकण ठेवून याला वाफवून घ्यायचं आहे आणि 5 ते 10 मिनिटांनंतर भाजी थोडीशी वाफत आली की यामध्ये आता आपण शेंगादाण्याचं कूट घालणार आहोत. 3 ते 4 चमचे कूट घातल्यानंतर हे परत मिक्स करून घेणार आहोत. भाजी तयार झालेली आहे. आता दुसरीकडे कुकरमध्ये मोड आलेले चणे आपण 1 कप मीठ टाकून वाफवून घेतलेले आहेत. यामध्ये थोडंसं लिंबू घालणार आहोत. छोटा मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, थोडीशी काकडी सर्व मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये आपण 1 सॅचे मॅगी मसाल्याचं घालणार आहोत. चवीनुसार यामध्ये लाल तिखट, 1 मूठ भाजलेले शेंगादाणे मिक्स करायचे आहेत आणि टिफिनमध्ये सर्व करायचे आहेत. वरून थोडंसं काकडी आणि गाजर घालायचं आहे. चला तर टिफिन पॅक केलेला आहे. कैरी भात देखील आपण सर्व करून घेणार आहोत. नेहमीप्रमाणे चपाती तर बनवलेलीच आहे. असा हा सर्वांगीण आहार आपण डब्यामध्ये पॅक करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हा प्रयत्न कसा वाटला हे कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा Marathi Katta Kitchen.